अतिवृष्टी नुकसान भरपाई सरसकट प्रत्येकी शेतकऱ्यांना मिळणार 25,500 रुपये. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. राज्य मंत्रिमंडळ बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला. मंत्रिमंडळ बैठकीत राज्यातील परिस्थितीबाबत चर्चा झाल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. राज्यात अतिवृष्टीमुळे निर्माण झालेल्या परिस्थिती नियंत्रणासाठी सर्वच यंत्रणांना सतर्कतेचे तसेच जीवितहानी, पशुधन आणि घरांच्या नुकसानासाठी तातडीने मदतीसाठी अधिकारी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत. शेतीच्या नुकसानाचेही तातडीने पंचनामे करावेत आणि NDRFच्या निकषाप्रमाणे भरपाई देण्याबाबत कारवाईचे निर्देशसुद्धा दिलेले आहेत. राज्यातील सुमारे 12 ते 14 लाख एकरावर या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आता सरकारची मदत ही कशी मिळेल? राज्य सरकारने नुकतीच 3 हेक्टरपर्यंत NDRFच्या निकषाप्रमाणे नुकसान भरपाई देण्याचे जाहीर केले. केंद्र सरकारच्या नियमाप्रमाणे NDRFमधून 2 हेक्टरसाठी भरपाई मिळते. त्यामुळे केंद्राकडून 2 हेक्टर आणि राज्य सरकार 1 हेक्टर अशी 3 हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. तर कोरडवाहू पिकांची भरपाई NDRFच्या निकषाप्रमाणे नुकसान झालेले पीक कोरडवाहू असले तर हेक्टरी 8,500 रुपये नुकसान भरपाई देण्याची तरतूद आहे. यंदा सरकारने 3 हेक्टरपर्यंत नुकसान भरपाई मान्य केली आहे. म्हणजे समजा एखाद्या शेतकऱ्यांची कपाशी कोरडवाहू आहे आणि नुकसानग्रस्त क्षेत्र 1 हेक्टर असेल तर त्या शेतकऱ्याला 8,500 रुपये मिळतील. पण नुकसानग्रस्त क्षेत्र 3 हेक्टर असेल तर 25,500 रुपये मिळेल. जर नुकसान झालेले क्षेत्र कमी आहे आणि त्या शेतकऱ्याला मिळणारी भरपाई 1,000 रुपयापेक्षा कमी आहे तर NDRFच्या नियमाप्रमाणे त्या शेतकऱ्याला किमान 1,000 रुपये भरपाई द्यावी. म्हणजे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना किमान 1,000 रुपये भरपाई मिळेल. तर बागायत पिकांची भरपाई NDRFच्या निकषाप्रमाणे पंचनामेमध्ये बागायती पिकांचे जर 33%पेक्षा किंवा त्यापेक्षा अधिक नुकसान झाले तर एका हेक्टरसाठी 17,000 रुपये नुकसान भरपाई मिळते. 2 हेक्टरचे नुकसान असेल तर 34,000 आणि 3 हेक्टरचे नुकसान झाले तर 51,000 रुपये भरपाई मिळेल. तसेच बागायती पिकांसाठी किमान 2,000 रुपये भरपाई देण्याची तरतूद आहे. बागायती पिकांना 2,000पेक्षा कमी भरपाई मिळणार नाही. जमीन खरडली, भूस्खलन झाल्यास पूर आणि जोरदार पावसाच्या काळात जमीन खरडून जाते, तसेच डोंगराळ भागात भूस्खलन होते. यासाठी शेतकऱ्यालाही नुकसान भरपाई देण्याची तरतूद आहे. जमीन खरडून गेल्यास हेक्टरी 18,000 रुपये भरपाई मिळते.
तर जमीन खरडून गेल्यास किमान 2200 रुपयाची भरपाई देण्याचा निकष आहे. भूस्खलन होऊन जमिनीचे नुकसान झाल्यास अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना हेक्टरी 47,000 रुपये भरपाई देण्याचा नियम आहे. या परिस्थितीत किमान 5,000 रुपये भरपाई देण्याची तरतूद आहे. पशुधन दगावल्यास भरपाई. NDRFच्या निकषाप्रमाणे दुधाळ जनावरे आणि ओढकामाची जनावरे दगावल्यास भरपाई देण्याचा नियम आहे. दुधाळ जनावरांमध्ये म्हैस, गाय, उंट यासारख्या प्रत्येकी 37,500 रुपयाची भरपाई मिळते. तर शेळ्या, मेंढ्या आणि वराह यांच्या नुकसान भरपाईसाठी प्रत्येकी 4,000 रुपये मिळतात. तर ओढ कामाचा बैल, रेडा आणि उंट दगावल्यास प्रत्येकी 32,000 रुपये भरपाई दिली जाते. ही भरपाई मोठ्या 3 पशुधनासाठी आणि 30 लहान पशुधनासाठी मिळते. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.